बघू आईने काय काय आणलं खाऊ बघू. हे कितीला बसलं ग?
एकशे वीस.
नाही, नव्वद रुपये.
नव्वद कसं? आणि हे पेन.
आणि एवढी चॉकलेट कोण खायची ती?
नाही, नव्वद रुपयाला बसत ते तुम त्या दोघाले त्या दोघाले.
आम्ही.
बरे, एवढी चॉकलेट कोण खायची? हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून मी आभारी आहे. चिवला ना ताप आलेला होता, दवाखान्यात नेऊन आणलेली होती, तरी पण आई काय म्हणत होती की ठीक आहे तुम्ही दवाखान्यातून नेऊन आणले, मी थोडंसं तेल लावते. नॉर्मली जे आपलं तेल असतं ना ते डोक्याला लावलेलं आहे आणि अंगाला लावायचे त्यामध्ये कापूर मिक्स केला आहे तिने. तुला कोणी सांगितलं हा उपाय?
मला बी असंच बाई एक जणांनी सांगितले, मुलांना कोणाला ताप आला ना अंगाला खोबरेल तेलात कापराच्या वड्या टाकायच्या आणि चोळायचं.
हां,
आयुष्याचा ताप लगेच नेऊ लाग नाही.
मग ताप आला आणि डोक्याला तेल लावलेलं चालतंय का?
होय मग.
चिव असं हे वाटतंय का अंगाला असं
गार.
भारी वाटतंय.
म्हणजे गा गार आणि फ्रेश फ्रेश वाटतंय बघ.
हं का
पण असं ताप आलेल्या अंगाला हात लावला की लय कसं होतंय ना.
हं.
होय.
का- कापूर घालून.
मग आता उद्या स्कूलचं
दुखायला लागलंय हे अंग सगळं.
हम्म.
स्कूलचं कसं?
बघू उद्यापर्यंत नेऊ नका की, कारण की टीचरने सांगितलं जर ताप आला असेल तर येऊ नका दुसऱ्या
हम्म, व्हायरलमध्ये ना.
नाही वाटत दुखायला लागले का अंग दुखते का सगळं?
हम्म, दुखतंय ते तापातलं अंग ना असं वेगळंच होतंय बाई, काटं टोचल्यागत वगैरे.
हम्म. होय. हं, ताप होतो लय ताप
मला पण मगाशी तसंच झालं होतं, जरा घाईतूक आल्यागत झालेलं होतं.
होते.
सगळ्यात बेकार होते माझा. जरासं पाणी पिलं की डोळं, होठ, कान भाजायला लागते.
हं, तुझा आतनं ताप असते.
ते कापूर नाही टाकायच्या पाच सहा वड्या बारीक खालायचं.
हम्म.
वा कुठलाही नाही मीच घेतला.
पाच सहा कुठला पण कापूर टाकायचा. हम्म.
आयुषला ताप किती आलता?
हो.
द- स- दोन टाइम लावलं आणि दोन दिवस तेल लावून आंघोळ घातली. अगं, संध्याकाळी इदोळा लावला, रात्री लावला.
पहिला तुम्ही तुम्हाला तुम्हाला पहिला आहे ना सोय नसायच्या, दवाखान्यात जाता यायचं नाही काय, पण पहिलं वातावरण वेगळं होतं ग.
हं, कुठलं दवाखाना कुठलं काय. हं. पहिलं वातावरण वेगळं होतं ग.
आता बाई आता लय डेंजर आहे, आता ताप बीप अंगावर काढून उपयोग नाही काय.
नाही उपयोग नाही, लगेच दवाखान्यात जायला.
पहिलं कसं आता आम, आम माझा कान दुखायचा तर ते आजी काय करायची न शिरी नानगीची आणि ती के नांगी हा हा लगेच कुठल्या दवाखान्यात न्यायला आणि कोण काय करायला, ती रस पिळला की कमी यायचं.
हम्म. हम्म. केराची नाही का रस पिळायचा. हम्म.
पण आता एवढं भयंकर दिवस झाल्यात रे बाबा.
आता ताबडतोब पाच मिनिटात दवाखान्याला लगेच ताप आला म्हटलं नाही सकाळी नेऊन
दिवस कारण काय
वातावरण
सकाळी इंजेक्शन करून
काय ना काय तर निघतेच भयंकर आता. तर आता मी आलेले किचनमध्ये, कारण मुलांचं काहीतरी खाण्याची इच्छा झालेली आहे. मग त्या खाण्यामध्ये बघा, एक तर छान चटपटीत तर असावं, पण सोबत तेवढंच हेल्दी पण असावं, टेस्टी पण असावं. त्याच्यासाठी मी खूप छान असा पुलाव बनवणार आहे. इथे मी जी काही तयारी करून घ्यायची आहे बघू शकता, सगळी तयारी जी आहे ती करून घेतलेली आहे. आणि जेव्हा मुलांना भूक लागते तर झटपट पण आणि इन्स्टंट पण, ह्या दोन्ही गोष्टी जर आपल्यासाठी सोप्या होत असतील तर सगळ्यात बेस्ट आहे. म्हणलं चला, आणि पुलावची रेसिपी जी आहे ती मी खूप दिवसातून तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी खूप छान असा मी तांदूळ वापरत आहे. तर जेवढं लागणारं साहित्य जे आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी बनवणार आहे. याच्यामध्ये खूप छान बनतो. तर याच्यासाठी ना फ्रोझन मटार जो आहे तो घेतलेला आहे, कोबी घेतलेले आहेत, गाजर, शिमला मिरची जर असेल तर ती पण घेऊ शकतो, टमाटे घेतलेला आहे, खडे मसाले जेवढे जेवढे असतात तेवढे घेतलेले आहेत, काजू घेतलेला आहे, कांदा लसूण जे काय आहे ते वापरलेलं नाही, नको होतं, साधा सिंपल पाहिजे होता त्यांना. आणि हो, याच्यासाठी मी जो तांदूळ वापरत आहे ना तो दावत बासमती राईस जो आहे तो वापरत आहे. आणखी सोपं होऊन जातं आपल्याला ही रेसिपी बनवायला, कारण यातील प्रत्येक दाणा दाणा परफेक्ट, टेक्स्चर, फ्लफी आणि फ्लेवरफुल, सर्वात चांगला आणि बेस्ट चॉईससोबत महाराष्ट्राचा नंबर वन ब्रँड जो आहे तो हा आहे. अजून एक विश्वास माझा मजबूत झाला तो म्हणजे आपल्या मुलांच्या हेल्थसाठी खूप छान आहे. आणि एका आईला मुलांची जी म्हणतात ना खुशी जी असते ना ती चांगली हेल्थमध्येच असते. त्यामुळे दावत बरोबर हर एक जेवणामध्ये ना फरक दिसेल. तुम्ही पण जर माझी ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण इथं काय तेल जास्त टाकायचं नाही आहे. खडे मसाले थोडे थोडे मी घातलेले आहेत, ते एकदम सगळे टाकले तरी पण चालतील, पण मी नंतर थोडेसे ठेवलेले आहेत. याचा वास खूप छान येतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं, पाणी उकळवून घेणार आहे आणि याच्यामध्ये ना हा जो तांदूळ आहे धुतलेला हा तांदूळ टाकणार आहे. थोडासा तांदूळ जो आहे तो आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कमीत कमी एक सत्तर ऐंशी टक्के जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. नंतर वाफेवरती अगदी प्रत्येक दाणा दाणा सेपरेट असा शिजला जातो. इथंपर्यंत आलेला आहे, बास करणार आहे मी, बंद केलेला आहे आणि आता हे गाळून काढून घेणार आहे. हे जे भांडं होतं हे रिकामं करून घेतलेलं आहे. बघू शकता प्रत्येक दाणा दाणा सेपरेट झालेला आहे तांदळाचा. आणि पुन्हा थोडंसं तेल घातलं आणि काजू जे होते ना ते थोडेसे खरपूस असे भाजून घेतले, जेणेकरून कुरकुरीत लागावे, लाल केलेले नाहीत, कलर चेंज जास्त केलेला नाही आहे मी, कारण वरून मी घालणार आहे. आणि मसा म्हणजे मसाले भात असू दे, कुठलेही असू दे किंवा पुलाव असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आहे असं जरी टाकलं तरी छान वाटतं, पण थोडंसं सजवून दिल्यानंतर मुलांना खायला भारी वाटतं. तर भाज्या आपल्या घरामध्ये पुलावमध्ये जेवढ्या काय भाज्या असतील त्या आपण ॲड करू शकतो. आता माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी घातलेल्या आहेत. पुलाव करण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. बरेच जण प्लेनमध्ये करतात, बरेच जण खूप साऱ्या व्हेजिटेबल भाज्या ज्या असतात ना त्या घातल्या जातात आणि बनवल्या जातात. तर असो, आता मी माझ्याकडे जेवढं अवेलेबल आणि जसं घरातल्यांना आवडतं तशा पद्धतीनं हिरवी मिरची याच्यामध्ये घातलेली नाही आहे, मी चटणी घातलेली आहे आपली थोडीशी एक स्पायसीपणा तांदळातलं पाणी जे आहे ते पूर्ण ड्रेनेज झालेलं आहे. आता याच्यामध्ये जरी हलकंसं पाणी राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण का एक दहा टक्के जे असतो ना तो आपल्याला परफेक्ट भात जो आहे तो वापलवून घ्यायचा आहे. आता ज्या काही भाज्या आहेत त्याची गरमी म्हणजे वाफ आणि ह्या भाताची याच्यामध्ये ते परफेक्ट असं होऊन जातं. मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये तुपाची धार जरी टाकली तरी आणि चव छान येते, पण मी शेवटला सगळं झाल्यानंतर ॲड करणार आहे. सगळा जो तांदूळ होता तो मी मिक्स करून घेतलेला आहे आणि बस आता याला झाकून ठेवायचं आहे. झाकून एक पाच मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे वाफेवरती. मी याच्या वेळेला सगळं बंद करून ठेवलेलं आहे. एक पाच मिनिट थांबले, पाच मिनिटानंतर बघू शकता एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. ही क्रॉकरी टाईप भांडी जी होती ती तुमच्या दादाने आणलेली, मी परवा तुम्हाला शेअर केलेलं होतं, ती याच्यासाठी मी काढलेली आहेत. किती छान आणि किती सुंदर कलरफुल अगदी दिसत आहे. जे तळून घेतलेले काजूचे तुकडे जे होते ना ते याच्यावरती ठेवलेले आहेत. काकडी, टोमॅटो, कांदा याने सुद्धा आपण छान असं सजवू शकतो. सोबत याच्यासोबत जर कोशिंबीर असेल तर मग नादच खुळा, नुसता भात आणि कोशिंबीर खूप छान लागतं. किंवा दही जरी घेतलं, लोणच्याची एखादी फोड जरी घेतली तरी इतर वेळी चुटरपुटर आपण म्हणतो ना की एक हलकंसं जेवण म्हणायचं झालं पोट भरून तर सगळ्यात बेस्ट आहे. आई आरूची रिॲक्शन बघू शकता. असो रे, आमच्या कॉलनीतला जो गणपती बाप्पा आहे तिथे ना महाआरती आहे आज, त्यामुळे आज तिकडे चाललेलो आहोत. असो, ही गौराबाईची जी साडी आहे, गौराबाईला जी नेसवलेली ती साडीने मी नेसलेली आहे. चलो, आणि आई बघा, चला आई आवरून तयार आहे, निघूया. आज ना फुलं सकाळीच सगळी वाहिलेली होती, त्यामुळं फुलं शिल्लक नव्हती, तसंच ताट घेऊन मी चाललेले आहे. फुलाशिवाय ताटाला शोभा नाही आरतीच्या. मला ना भरपूर कमेंट आल्या, म्हणजे प्रेम तर भरपूर देण्यात आलेलं आहे, त्यात तर प्रश्नच नाही आहे, म्हणजे त्याला मी म्हणजे सांगू शकत नाही आहे, दिवसेंदिवस जास्त प्रमाणात मिळते, पण महत्त्वाच्या कमेंट भरपूर आहेत, तर त्याच्यावरती डिटेल्समध्ये मी एकदा व्हिडिओमध्ये शेअर करेन. स्क्रीनशॉट काढून घेतलेले आहेत, खूप कमेंट आहेत. आता पितृ पंधरवडा म्हणा, नवरात्री म्हणा, बऱ्याचशा कमेंट मी काढून घेतलेल्या आहेत, उत्तर लवकर देईन ताई. भाकरी माझ्या लय मोठ्या होते,
यायला कुत्री खाणार नाही असली भाकरी तिला.
माणसं खातो की आम्ही, एकदम पातळ पातळ लागते ते बाबा, आम्हाला येत नाही एकदम पातळ पातळ. माझं आणि सागरचं बोलणं जे असतं ना ते मी म्हणेन नव्याण्णव टक्के जे बोलणं असतं ते फक्त आणि फक्त चेष्टेत हसी मजाकचं असतं. आम्ही कुणीही मनावर घेत नाही, त्यामुळे तुम्ही कुणी मनावर घेऊ नका ताईनो. ते एक चेष्टेत बोल बोललेलं आहे, पण त्याला भाकरी पातळ लागते, माझी तेवढी पातळ नसते भाकरी.
मम्मीला मम्मीला तर फोन करते. हा, काकाने बोलव या म्हणा. टायमिंग सांगितलं नाहीस ना? कुठे कुठे गेल्यात कामावर.
प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मात्रे मन कामना जय देव. रत्नाकाची परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जटित मुकुट शोभे तो भरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठे का मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कालेन वाचा मनसेन्द्रेण तुझात्मनाला प्रकटि सम करोमि यज्ञं सकल्प तस्मै नारायणाशु सकल्पयामि.
ह्या वर्षी सगळ्यात मी मिस केलं ते म्हणजे आपल्या आधीच्या घरचा जो मंडळाचा गणपती बाप्पा आहे ना, तो तुमचे दादा आरू जाऊन आलेले होते. पण ज्या दिवशी गणपती विसर्जन होतं ना त्याच दिवशी आम्हाला महाआरतीचा तिथला दोघांना मान देण्यात आलेला होता. आम्ही दोघं जाणार होतो. शेवटचा दिवस आम्ही ठरवलेला होता की आरतीचा सगळं झालं, पण आमच्या रिलेटिव्हमधलं कोणीतरी ऑफ झालेल्याचा कॉल आला, त्यामुळे मग आम्ही गेलेलो नाही, कारण तीन दिवसाचं आपल्याला सुतक लागतं ना. आम्ही जेवढ्या जणी अवेलेबल होतो तेवढ्या जणींनी आम्ही फोटोशूट वगैरे केलं. इथं थोडेसे फोटो काढले, थोडेसे व्हिडिओ घेतलं. ह्या सगळ्या आमच्या एरियातल्या ना ताई, मामी, मावशी जे काय असेल ते असेल, पण सगळ्या जणी खूप छान, खूप बेस्ट. जसं मी परवा पण म्हणाले होते की आम्हाला फक्त येऊन सहा महिने झालेले आहोत, पण सहा महिन्यात आम्ही सगळ्यांमध्ये छानपैकी म्हणजे मिसळलेलो आहोत आणि सगळ्या आमच्यामध्ये.
आता स्वस्त झालं, आता गणपती गेले.
जरासं बारीक बारीक आहे.
आम्ही जाऊन आलो, आरती वगैरे सगळं जे होतं ते छान झालं. तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय. तिथं तिथल्यासारखंच येतं सगळं असं.
हां हां तिथं आधीच्या घरी, आधीच्या घरी गेल्या वर्षी आम्ही केलेली होती महाआरती, म्हणजे आधीच्या घर घराकडचा जो गणपती आहे ना तिथं अशाच पद्धतीने सेम महाआरती केलेली होती.
विक्रमनगरमध्ये. हं.
तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. महाआरती वगैरे झाल्यानंतर ना इथे महाप्रसाद जो होता तो सुरू झालेला होता. इथली एक पद्धत मला आवडली आणि मेन म्हणजे असंच असावं. याने काय केलेलं होतं की बऱ्यापैकी टेबल ठेवलेले होते पण खुर्च्या ठेवलेल्या नव्हत्या आणि तेच बरं आहे. आणि आता खुर्च्या ठेवल्या ना खूप उशीरपर्यंत आपण बसतो आणि जेव्हा उभारून खायचं असतं किंवा टेबलावरती ताट ठेवून खायचं असतं त्यावेळेला आपण ना वेळेत म्हणजे आपलं जेवढं आहे टाईम तेवढ्या टाईममध्ये आपण उरकून घेतो. असो आता हे माझं मत आहे, ते मत फक्त मी व्यक्त केले, असं नाही आहे की बाबा मी काही रॉंग बोलते असं नाही, पण मला वाटतं हे योग्य आहे. चला टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. आठ वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि आम्ही चाललेलो होतो आता महाप्रसादाला. तिकडून आल्यानंतर साडी वगैरे चेंज केली, ड्रेस घातलेला आहे, त्यामुळे तुम्ही म्हणसाल कुंकू, तर मी नाही तोंड वगैरे धुतलं कारण जस्ट मी आम्ही आवरून गेलेलो होतो. सातला तिकडून आलेलो होतो. एका तासात शेरूपुरती एक भाकरी केली, ज्वारीची भाकरी, आणि त्याचं मिक्स करून ठेवलं आहे. कारण सगळ्यांचं जेवण तिकडं महाप्रसादाला आहे, पण शेरूला शेरूपुरतं काहीच नव्हतं म्हणून पुन्हा त्यासाठी बनवलं. थोडंसं आवरावर करायची होती घरातलं काम, ते काम केलं. आणि आता मी आई वगैरे जाणार आहे इथल्या एरियातल्या सगळ्याजणी, कारण घराच्या पाठीमागेच हा गणपती असतो, त्यामुळे जास्त काही लांब नाही आहे. जेवणासाठी जे होतं ना ते सांजुऱ्याचा शिरा जी मी करत असते बघा, तो शिरा होता, पापड होते, मिक्स व्हेज भाजी होती, भात होता आणि आमटी होती. आणि काय कोणास ठाऊक कुठल्याही प्रसादाचं जेवण असू दे, मग त्याच्यामध्ये मेनू एक असो किंवा दोन असो, चव मात्र अप्रतिम असते. मी खूप वेळा अनुभवलेला आहे. तुम्ही घरात कितीही करा आणि कितीही खा, पण जेव्हा तुम्ही महाप्रसादाचं जेवण खाचाल ना तर त्याचा म्हणजे बातच वेगळी आहे. तर असो, त्याच्यानंतर मग आम्ही आलेलो होतो घरी. मी व्हिडिओचा ह्या एंड करते. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, तुमच्या सगळ्या कमेंटची उत्तरं लवकर देईन मी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.